शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1765 कोटी 22,92,000 तर या जिल्ह्यांसाठी आता निधी मंजूर झालेला आहे. अतिवृष्टी भरपाई तर यामध्ये राज्यात विविध जिल्ह्यात खरीप 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामामध्ये बियाणे व इत्यादी अनुषंगिक बाबीकरिता विशेष मदत देण्याबाबत. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर हा लेटेस्ट GR इथं आलेला आहे. तर आता हा जो GR आहे 30 ऑक्टोबर 2025चा आहे. तर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहे कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी आलेला आहे, त्याचप्रमाणे वाटप जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुरू झालेलं आहे. तर आता राज्यात बहुतांश जिल्ह्यांमध्ये अधिक भरपाईची रक्कम मिळालेली नाही. तर ज्या ज्या शेतकऱ्यांना मिळालेली नाही तर अशांनी तक्रार करून देखील तुम्ही भरपाईची रक्कम इथं मिळवता येणार आहे. तर राज्यात जे काय आता जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी व पुरामुळे जे काही उद्ध्वस्त झालेले शेतकऱ्यांचे शेती पीक, तर त्यामध्ये खरीपमधील सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी तर अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. शेतजमीन खरडून जाणे म्हणजे ज्या शेतकऱ्यांची जमीन खरडून गेलेली आहे त्यांच्यासाठी विहिरीचे नुकसान म्हणजे विहीर जे काही पूर वगैरे झालेले असेल, विहीर खचलेली असेल, त्यानंतर विहीर बुजलेली असेल, त्यानंतर मनुष्य व पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू साहित्यचे जे काही नुकसान इथं झालेले आहेत तर त्याची भरपाई म्हणून आता सर्व शेतकरी बांधवांना त्याचप्रमाणे सर्वांना याची भरपाई इथं मिळणार आहे. तर आता याचं जे काही पॅकेज आहे ते तुम्हाला काय मिळणार आहे, 10,000 रुपये. किती मिळणार आहे? प्रति हेक्टरी 10,000 रुपये इथं मिळणार आहे. 3 हेक्टरच्या मर्यादित आहे. अतिरिक्त मदत अर्थसहाय्य देण्याबाबत शासनाने जे की 10/10/2025 निर्णय घेतलेला आहे. तर आता हा जो निर्णय इथं घेण्यात आलेला आहे जुलै 2025 ते सप्टेंबर 2025. तर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती सर्व व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला बघायला मिळतील, जे की लेटेस्ट अपडेट आहे. त्यानंतर 10,000 रुपये प्रत्येकी जे की शेतकऱ्यांना इथं मिळणार आहे. त्यानंतर आता यांसाठी जो काही निधी इथं आलेला आहे 1765 कोटी 22,92,000 एवढा निधी आलेला आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जी काही DBT म्हणजे ज्या बँक पासबुकला तुमचं आधार लिंक आहे, त्यानंतर शेतकऱ्यांची यादी, त्याचप्रमाणे तुमचे त्या यादीमध्ये नाव आहे की नाही ते कशा पद्धतीने तपासायचं आहे. त्यानंतर हा जो निधी आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जे की आधार लिंक बँक खात्यामध्ये 1765 कोटी 22,92,000 एवढा निधी जे की शेतकरी बांधवांच्या DBT खात्यामध्ये तर इथं केल्यानुसार DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या खात्यामध्ये निधी वितरित करण्यात यावा. तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये निधी वितरित करण्यात यावा या संदर्भाचा हा जो काही लेटेस्ट GR इथं आलेला आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर आता जे की रखडलेली रक्कम होती तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे, जे की आधार बँक खात्यामध्ये. तर ज्या बँक पासबुकला तुमचं आधार लिंक आहे तर अशांमध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते अखेर इथं जमा करण्यात येणार आहेत. तर त्या आपण जिल्ह्यांची यादी तर बघून घेऊया कोणकोणते जिल्हे आहे. तर आता सर्वप्रथम तुम्हाला हा जो GR आहे तर गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल पेज GR टाकल्यानंतर हा जो GR आहे तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. त्यानंतर यामध्ये पहिला जो विभाग आहे पुणे विभाग, त्यानंतर जिल्हा जो आहे सातारा, तर ऑगस्ट आणि सप्टेंबर 2025 दिलेला आहे कालावधी. बाधित शेतकऱ्यांची संख्या तुम्हाला इथे दिसेल, जे काही क्षेत्र हेक्टरमध्ये ते तुम्हाला इथे दाखवल्याप्रमाणे. तर आता यामध्ये जे काही जिल्हे आहेत तर आता नाशिक विभागामधील नाशिक असेल, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर, तर हे जे जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांकरिता जो काही डेट तुम्हाला दाखवलेली आहे ऑगस्ट सप्टेंबर, त्यानंतर इथं बाधित शेतकऱ्यांची संख्या आणि त्यांच्यासाठी आलेला हा जो काही निधी आहे तर कशासाठी आहे हा बी बियाणे इतर अनुषंगाने. तर यामध्ये पुणे, त्यानंतर पुणे विभागातील सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर आणि अमरावती जे की दाखवल्याप्रमाणे. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी 1765 कोटी 22 लाख 92 हजार एवढा निधी आलेला आहे. खालीसुद्धा आहे, एकूण 6 पेज आहे यामध्ये. तर आता याची जी काही रक्कम आहे ती या जिल्ह्यांमध्ये वाटप. आता तर यामध्ये सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर आणि अमरावती तर या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व नवीन व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स, आता 3-4 जे काही नवीन GR आलेले आहे त्या संदर्भात सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. लवकरच त्यावरती आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.